पावसाळो सुरू झालो काय खाऱ्या पाण्यातली मासेमारी बंद होता. तवसा दोन तीन महिने काय करणार तर त्या वक्तानी मासेमारीचे वेगळेच प्रकार सुरू होतत, ते म्हणजे गोड्या पाण्यातले मासे. त्याच दरम्यान शेतातली कामां सुरू असतत. मग कामांनी फावलो येळ काढून चढणीचे मासे मारूचे माझ्या मत दिवसाडीनी रात्री घेऊक येता. खंय खंय नदयो व्हांवत असले तरी पावस गेलो काय व्हांवणारे झरे, बारीक व्हाळये, त्याच्यानंतर व्हाळ साधारण जानेवारी फेब्रुवारी महिन्यात व्हावाचे बंद होतत. मग हळूहळू नदियो व्हावाचे बंद होतत. नदीनी मोठी खोंडकानी कोंडीन भोतू पाणी असता, मग मासेय कोंडीनी रवतत. पावसाळो सुरू झालो काय व्हाळयेनी व्हाळ भुतुरली खोंडका भरान हळूहळू झरे जिते होऊन साखळी फुटता. मग सगळा पाणी नाय म्हणान नदीनी पोचता. मग कोंडीनी रवलेलो मासो ह्यो प्रवाहाच्या उलट्या वरच्या दिशेन येवक येता. मग मासो ह्यो व्हाळात व्हाळयेनी येवन साधारण शांत पाण्यात शेतात, शेळयेत, भरडार अशा पाण्याच्या ठिकाणी चढता. मग थंयना तेचो जीवन मरणाचो खेळ सुरू होता. नेमको तेंचो प्रजनाचो काळ सुरू असता. मासे आपली लहान लहान अंडी शांत पाण्यात सोडित असता. मग काय तुमच्या आमच्यासारखो माहितगार मासे चढत थंय जावन मासे मारता. अंधार पडल्यार माशांची चढाची गती अधिकच वाढता. मग बतीवरची मासेमारी सध्याच्या काळात एल ई डी बॅटरीवर भर पडली हा. बॅटरीच्या किंवा बतीच्या उजेडाक मासो थारावता. मग ताच थारवाचा निमित्तान मासो तुमच्या आमच्या सारख्याचो शिकार होता. अशा प्रकारे गोड्या पाण्यातली चढणीची मासेमारी होता.
हे बेता आता एक गाऊ शकता, गावलो तर हा शाप ह्याच झालो. पाटणा पाट्याच्या कण्याकडनंच मोडून टाकलंय का. एक पळालो मग अशी बेतात पाणी होता. एक आता कुर्ली दिसली आहे. ही आता पिलकारी नस नसात तर ठीक आहे, नाही ही का सोडू काही पाण्यात. पिलकारी नसात वाटता, ही नर असतो लो अंदाजा ना. होय हे बघा, हे नर गावलो हे बघा. ह्याच्यात डेंगे मोडून ठेवतले पिशी आहेत. हो हो तर पूर्णाच उघडला याचा. हे काय जिवंत राहतो ना आता, मेलोच शाप ते का आता ह्याच नाही तरी पण चावा घेता खावचो होता तरी पण तरी पण त्याची विटंबना झालेलीच असा याच्यात विनाकारण. डेंगे मोडून टाकूया, माझ्याकडे काय पिशी नाही दुसरी. लई लांब पुढे माझ्या पुढे एक बत्ती चालता. आता बत्ती कसली बॅटरी चालतं, <laughs> बॅटरी घे सगळ्यांकडे आता. बत्ती घासलेट संपला, घासलेट सगळीकडचा संपला, त्यामुळे बत्ती नाही फत्ती नाही तशी. आता ती गॅस बत्ती बघू गेलं ती एका दुसऱ्याकडे कोणाला तरी असतली ती, आणि पेटूक कोणा घेता ह्या वा त्याच्यात. मग ह्या पुढे जातच खरा पाणी जरा खदळून टाकले ह्या. काय अवलाद्याक काय दिसत नाही. आणि आज नुसते टोळ चढलेत, टोळच, बाकी काही एक दिसत नाही. काळो मासो एखादो. हे बघा तुमका दिसतात बघा, ह्यो पाण्याचा थर बघा कसो पांढरच जरा. ह्यो बघा कसा खदळले नाही आता बघा. हा भैया का माणसा चालतं का रेडे चालतं का समजत नाही. तर काय दिसत कर्म बरं. आणि चरण्यासारखा सराव झाला, त्यामुळे काय अवलाद्याक काय मासो माका तर दिसत नाही <laughs> सरावातलो. साधारण मासो एक मळयो मासो दिसलो वाटता. कोयतो लागलो पण त्याका काही नाही, माका काही आता दिसत होत नाही तो. तर आपलं आधी खैनी पळालो तो बरो चोकट होतो बरो, काही काहीतरी असा तरी पण हात घालतोय. मार लागल्यामुळे तो काय पुढे जायना. ह्या बघा मार लागलेलो त्याका बऱ्यापैकी. बघा मार लागल्या, होय मार लागले, होय होय तर मार लागलो, होय बघा वाच वाच दिसता का सोलाटला सारखो, थंय मार लागलो, त्यामुळे जायना. समजा नाही का खंय जाऊ काय. गावलो पायाखाली बरा झाला.